आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीतील सुपुत्राचा अमेरिकेत श्रीराम डंका. नृसिंहवाडी येथील प्रसिद्ध डॉक्टर मुकुंद घाटे पुजारी व डॉक्टर नंदिनी पुजारी यांचे सुपुत्र निखिल मुकुंद पुजारी यांनी अमेरिका येथील कॅलिफोर्निया शहरात अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठेनिमित्त आयोजित शोभायात्रेत सहभाग घेतला. साता समुद्रापार पोहोचून सुद्धा आपली संस्कृती जपण्याचे कार्य केल्याबद्दल निखिल यांचे परिसरातून कौतुक होत आहे. सुमारे 2000 भारतीय वंशाच्या नागरिकांनी या शोभायात्रेत सहभाग घेतला होता. जवळपास 2000 वाहने आणि जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता की जयच्या घोषणांनी अमेरिकेतील रस्ते दुमदुमून गेले होते. यावेळी वातावरण भक्तिमय बनले होते. सुमारे 4 तास ही शोभायात्रा काढण्यात आली. टेस्लाच्या लाईट शोनंतर यात्रेचा शेवट करण्यात आला. दरम्यान अमेरिकेतील काही खलिस्तान समर्थकांनी यात्रा अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र जमलेल्या हजारो श्रीराम भक्तांच्या संख्येमुळे खलिस्तानवादी समर्थकांनी तेथून पळ काढला. साता समुद्रापार पोहोचलेल्या या नृसिंहवाडीतील सुपुत्राबद्दल TNT न्यूजला सुद्धा खूप खूप अभिमान आहे.
नमस्कार, माझं नाव निखिल पुजारी. मी मूळचा नरसोबावाडी, जिल्हा कोल्हापूर इथला आहे. गेली 13-14 वर्ष मी अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया इथं राहतो आहे. सध्या जगभरात श्री रामलल्ला प्रतिष्ठापनाची मोठ्या प्रमाणावर आनंदोत्सव सुरू आहे. इथेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर भारतीय रामभक्त जगभरातले आहेत. टेक्नॉलॉजी क्षेत्रात काम करत असल्यामुळं इथे खूप मोठ्या प्रमाणावर भारतीय आहेत. त्यांनासुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची इच्छा होती. त्यामुळं आम्ही सगळ्या लोकांनी इथे मिळून एका आगळ्या पद्धतीनं राम प्रतिष्ठापना साजरी केली. साधारणपणे 1000 कार्स आमच्या श्री रामलल्ला स्वागत रॅलीमध्ये सहभागी झाल्या. त्यामध्ये सर्व कार्सनी श्री रामलल्लाची प्रतिमा असलेले भगवे झेंडे धारण केलेले होते. त्यामुळं संपूर्ण सॅन फ्रान्सिस्को, सिलिकॉन व्हॅली हा एरिया भगवामय आणि राममय झाला. भारतातीलच नव्हे तर फिजी, गयाना, नेपाळ या भागातले सुद्धा रामभक्त ह्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि अशा रीतीनं आम्हीसुद्धा जगभरातल्या सगळ्या रामभक्तांच्या सोबत श्री रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदाने साजरा केला आणि त्या सोहळ्यात सहभागी होण्याचा आनंद आम्हाला सर्वांना मिळाला. ह्याचं आम्हाला खूप खूप सद्भाग्य वाटतं. जय श्रीराम.